25 वर्ष मला लहान भावासारखं त्यांनी सांभाळलेलं आहे आणि आपण माझे त्यांचे वैयक्तिक संबंध आहे आणि आपल्याला आपण सगळे जे रिक्षा चालक आहेत, आपल्या अनेक समस्या आहेत आणि जवळपास तीन वेळेस राज्यसभेचे खासदार, एक वेळेस लोकसभेचे खासदार, असं प्रदीर्घ अनुभव असलेलं नेतृत्व आहे. खूप अभ्यासपूर्ण नेतृत्व आहे. आपल्याला पुढच्या काळामध्ये त्यांचा फायदा होईल आणि ताईंकडून आपण तो ते आश्वासन घेऊ की आपल्या ज्या काही गोष्टी आहेत त्या आपण आपल्या हक्काने त्यांच्याकडून मागू शकतो आणि त्याकरता आता आपण त्यांना मोठ्या ताकदीने विजय केलं पाहिजे. आपली निशाणी 4 नंबरवर आहे. संजय निरुपमना मोठ्या ताकदीने आपण विजय करायचा आहे. आपण सगळे रिक्षा चालक मालक या परिसरात जवळपास 4000 लोक आहोत. या तुम्ही सगळे मोठ्या ताकदीने उतरला पाहिजे. बाकीचे रूपरेषा तुम्हाला मी समजवीन. आपण सगळे ज्या ज्या स्टँडमध्ये काम करताय, आपण आपल्या रिक्षामध्ये बसलेल्या पॅसेंजर्सना पण त्याचा प्रचार प्रसार करावा. ताकदीने आणि जोमाने पूर्ण ताकद लावा. आपण ताईंकडून आपल्या ज्या काही मागण्या आहेत त्या हक्काने मागून घेऊ. हा?
मी काय जास्त बोलत नाही, फक्त हेच आहे की आता आपल्याला एक परत आपल्या म्हणजे हक्काचा मुख्यमंत्री हवा असेल, ज्यांचं काम आपण गेली 2.5 वर्ष बघितलं एकनाथराव शिंदे, तर त्यांच्या कामाचं काही आता म्हणजे कम्पॅरिझनच होत नाही. इतकं त्यांनी तळागाळाच्या लोकांसाठी ते उभे राहिले, त्यांनी सगळ्यांसाठी काम केलेलं आहे आणि त्यांच्या ह्या कामाची पावती आपल्याला द्यायची. आपल्याला त्यांना आता आपलं मतदान करून त्यांना त्यांचे हात परत बळकट बनवायचे. तर त्यांना जर परत मुख्यमंत्री बनवायचं असेल तर आपल्याला त्यांचे जास्तीत जास्त आमदार आणायला लागतील. तर त्यांच्या आमदारकीसाठी संजय निरुपम इकडनं उभे आहेत. तर आपला हात, आपण इथे आलाय तितक्या लांबून, त्याचा अर्थच आहे तुम्ही आम्हाला सपोर्ट करताय, पाठिंबा देताय. पण ह्यापुढे आपल्या रिक्षावाल्यांचं कसं काम असतं, आम्ही रिक्षात बसलो ना तरी आम्ही गप्पा मारतो रिक्षावाले, तर त्यांना मग विचारतात लोक, अरे क्या कौन क्या कर रहा है, इधर कौन खडे. तर थोडं चांगलं पॉझिटिव्हली बोलायचं आणि आपल्याला कसंही करून आपला हाच उद्देश असला पाहिजे की एक माणूस जरी आपण कन्वर्ट केला तरी आपली विजयाकडे वाटचाल लवकर होते. तर माझी अपेक्षा एवढीच आहे तुमच्याकडनं की एक बहीण म्हणून मी तुमच्याकडे हात जोडून बोलते की आता ह्या वेळेला आपण धनुष्यबाणची निशाणी आहे, मशीनवरती 4 नंबरवरती आहे, त्यांना अधिकाधिक मतं देऊन त्यांना निवडून आणायचा प्रयत्न करू.
आज दिंडोशी विभाग से हमारे लोकप्रिय नेता माननीय संजय निरुपम जी एमएलए के उम्मीदवार हैं और रिक्शे वालों के लिए, फेरी वालों के लिए, झोपड़े वालों के लिए, हर गरीब आदमी के लिए वो लड़ते रहते हैं जब से राजनीति में है। बड़ी सौभाग्य की बात है कि दिंडोशी में न रास्ता है, न ठीक से स्कूल है, न ठीक से गार्डन है, न ठीक से कोई हॉल है, न कोई हॉस्पिटल है। ऐसे टाइम पर उनको यहाँ उम्मीदवारी मिली है कि चुनाव आप लोग जो ऐसे जीत करके आएंगे और यहाँ की सभी समस्याओं का समाधान करेंगे। इसलिए आप सबों से करबद्ध प्रार्थना है कि दिंडोशी विधानसभा के रहने वाले सभी लोग उनको भारी बहुमत से जिताएं और यहाँ की सभी समस्याओं का सुगम रास्ता निकालें। जल्द से जल्द यहाँ विकास हो, रास्ता का, पानी नहीं आता है उसका, रिक्शा वालों का, टैक्सी वालों का, बच्चों का, बूढ़ों का, सबका वो समाधान करेंगे समस्याओं का, जो करते आते हैं जहाँ भी रहते हैं। आप लोग से अपील है कि आप उनको भारी बहुमत से जिताइए। 20 तारीख को निशानी धनुष बाण पर मुहर लगा करके जिताइए और 23 तारीख को यहाँ दिवाली मनाया जाए और जीत जाने के बाद हमारे नेता उत्तर भारतीय कोटा से मंत्री बनेंगे, ये निश्चित है। आप लोगों का आशीर्वाद केवल चाहिए, अपना आशीर्वाद 20 तारीख को आपको दीजिए।
जय श्रीराम.